जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी काही महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. जसे की या महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी 2024 मध्ये काही महत्त्वाचे बदल होणार आहेत, ज्याचा की थेट परिणाम सर्वसामान्य जनतेवर होईल. तर चला एक एक करून जाणून घेऊया या महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात कोणकोणते बदल होणार आहेत. नंबर 1, BOB म्हणजेच बँक ऑफ बरोडाने नवीन नियम लागू केले आहेत. बँक ऑफ बरोडाच्या क्रेडिट कार्ड धारकांना मोठा झटका बसला आहे, कारण की बँक ऑफ बरोडा क्रेडिट कार्डद्वारे भाडे भरण्यावर 1% शुल्क आकारणार आहे. हा नवीन नियम 1 फेब्रुवारी 2024 पासून लागू देखील झालेला आहे. आता नंबर 2, PNB म्हणजेच पंजाब नॅशनल बँकेने आपले शुल्क वाढविले आहे. PNB म्हणजेच पंजाब नॅशनल बँकेने आपल्या खातेधारकांसाठी काही नियमात बदल केले आहे. त्याबद्दलची माहिती PNB म्हणजेच पंजाब नॅशनल बँकेच्या ग्राहकांना माहीत असणे आवश्यक आहे. 1 फेब्रुवारी 2024 पासून पंजाब नॅशनल बँकेच्या खातेदारांना कोणताही हप्ता किंवा पैशांच्या कमतरतेमुळे कोणताही व्यवहार अयशस्वी म्हणजेच फेल झाल्यास त्यासाठी 250 रुपये दंड भरावा लागेल. यापूर्वी PNB bank यासाठी फक्त 100 रुपये दंड आकारत होती. मात्र 1 फेब्रुवारी 2024 पासून या नियमात बदल करण्यात आलेला आहे. आता प्रत्येक फेल झालेल्या ट्रान्झॅक्शनसाठी PNB बँकेच्या ग्राहकांना 250 रुपये दंड म्हणून भरावे लागतील. आता नंबर 3, LPG gas सिलेंडरच्या किमतीत झाला बदल. 1 फेब्रुवारी 2024 पासून सरकारी तेल कंपन्यांनी म्हणजेच ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल केलेला आहे. 1 फेब्रुवारी 2024 पासून सरकारी तेल कंपन्यांनी कमर्शियल म्हणजेच व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत 14 रुपयांची वाढ केली आहे. या दरवाढीनंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये कमर्शियल LPG gas cylinder 1723 रुपये 50 पैशांना मिळत आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे 14.2 किलोच्या घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत सध्या तरी कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच 1 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आलेल्या नवीन किमतीनुसार घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमती स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.